राज्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. आता ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला होता, आता त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ज्या काही अर्थसंकल्प अधिवेशन 10 मार्चला सादर होणार आहे, त्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचा वाढी संदर्भामध्ये निधी येण्याची शक्यता हे वर्तवली जात आहे. पण आता तो नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता 10 ते 15 मार्च दरम्यानमध्ये येऊ शकतो. त्यासोबतच आता जे शेतकरी अपात्र ठरले होते किंवा 5वा किंवा चौथा हप्ता ज्या शेतकऱ्यांना नमोचा आला नाही किंवा PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता आला नाही, त्यांनी आपल्या तांत्रिक अडचणी लक्षात घेता त्यावर दुरुस्त करून त्या सर्व शेतकऱ्यांनी eKYC असो किंवा आधार संलग्न असो किंवा काही अपडेट असो, त्या सर्व कृषी सहाय्यक व तलाठीमार्फत आपण आपली जे काही आधार कार्ड त्यांना दाखवून ते चेक करू शकता. आणि त्यासोबतच आपला जर अडलेला हप्ता असेल तो देखील येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 10 ते 15 मार्च दरम्यान 6व्या हप्त्याची येण्याची शक्यता हे वर्तवली जातात. अद्यापपर्यंत अधिकृत तारीख हे जाहीर झाली नाही, पण ह्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे या मार्च महिन्यामध्ये 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता हा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहिती व अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.